हे आत येऊ का जरा 5 मिनिटं? जाऊन दे, येतेच. अगं बाई, किती दचकली ग, कुठे एवढी तंद्री लागली होती? आईला डोळा लागलाय वाटतं. अगं आज सकाळी सहसा तुझ्या घरी फोन केला होता, तुझ्या मिस्टरांकडून कळलं तुझ्या आईला हार्ट अटॅक आलाय. बापरे बाप. कधी येता येऊ हे कळतच नव्हतं, वेळच भेटत नव्हता. आणि तू माझी एवढी बालमैत्रीण आहेस ते. हे बघ, हे बोलण्याच्या नादीत ना असं होतं, चप्पल काढायला विसरली, थांब दाराशी काढून येते. हा, तर मी तुला काय सांगत होते, कधी येता येऊ हे कळतच नव्हतं, वेळच भेटत नव्हता. आणि तुला माहितीये का, मगाशी मी मार्केटमध्ये गेलेली, तिथून साड्याचा मोठा सेल लागला होता, तिथून मी पण 2 साड्या आणले, थांब दाखवते. हे बघ, ही बघ, ह्याचा रंग तर फारच छान आहे, थांब दुसरी दाखवते. हे बघ, ह्याचा पदर तर खूपच छान आहे, पण आता उघडून नाही दाखवत. हा, तर तू काय म्हणत होते की मी आत कशा आले? आत्ताच तर तुझ्या पुढ्यातून आत आले आणि अशी काय म्हणतेस? अच्छा तसं म्हणते होय. अगं त्याचा काय झालं, हॉस्पिटलची जाळी वाकवली आणि मी आत शिरले, तिथे म्हणा कोण नव्हतं. त्याच्यानंतर मी कॅन्टीन मध्ये गेले, तिथे एक नर्स होती. जशीच नर्स मागे फिरली तशीच मी चुटकीत पळाली आणि लिफ्ट मध्ये घुसली आणि तिथून तिसरा मजला गाठला. आणि बघ, मी बोलत काय बसली, बोलत राहिले तर बोलतच बसते. चल बरं मी जाते, चल माझ्या साड्या दाखवून झाल्या, मी जाते. नाही नाही नाही, आईला बघून झालं, मी जाते. धन्यवाद.